धन्यवाद. आलेले इथे तमाम पत्रकार आणि तमाम आमचे कार्यकर्ते, गडब, डोलवी आणि वडखळ, पाऊस असल्यामुळे काही कार्यकर्ते येऊ शकले नाही, पण आमचं नियोजन होतं. हे करत असताना आता JSW 3 phase 3चा जो प्रकल्प आहे, त्या प्रकल्पाबद्दल मला दोन शब्द पत्रकारांशी बोलायचं आहे. आमच्या कार्यकर्त्यांशी बोललो आम्ही काल. हे करत असताना आमच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की आपण तिन्ही सरपंचांनी आमच्या आणि चौथा मनोहर कोळी ह्यांनी ठरवलं की आपण पत्रकारांना घेऊन, सोबत घेऊन या लोकांच्या काही भावना, लोकांच्या समस्या याबद्दल थोडा बोलायचं आहे. विषय बरेचसे बोलायचे आहेत, तुमचे पण प्रश्न असणार, पण हे करताना आम्हाला JSW steel company, पूर्वीची इस्पात, हे आम्हाला पाहिजे. पाहिजेमधला म्हणजे आम्हाला हवं आहे, पाहिजे. फेज 3ला आमचा चारही सरपंचाचा सपोर्ट आहे. या सपोर्ट करत असताना कंपनीच्या विरुद्ध काही जे लोकांचं जे वावया उठतात त्याबद्दल पण मला बोलायचं आहे आणि कंपनी असणं गरजेचं काय ह्या पण काही गोष्टी मला बोलायचं आहे. तर हे काही बोलत असताना कंपनी पाहिजे आम्हाला. कंपनी फेज 3, 2, 1, 2, 3 हा तिसरा फेज आहे. आम्ही पहिल्याच फेजला पण सपोर्ट केला, दुसऱ्या फेजला बी सपोर्ट केला आणि तिसऱ्या फेजला पण आम्ही चारही सरपंच आम्ही या माध्यमातून JSW कंपनीच्या पाठिंबाने पाठीमागे आहोत. कंपनीचे फायदे अनेक आहेत, तोटे काही दोन चार हाताच्या बोटावर मोजणारे तोटे आहेत. त्या तोट्यांचा बी आपण कंपनीशी, या प्रदूषण मंडळाशी चर्चा करून, काही मागण्या करून ते काही तोटे आहेत ते पण आपण सुधारण्याचा प्रयत्न करू. हे करत असताना कंपनीचे अनेक फायदे आपल्याला आहेत. हे मग ते तुळशीदास कोटेकर बोलला की नागोठण्यापासून ते खारपाड्यापर्यंत ह्या कंपनीचा या सर्वांना, सर्वसामान्य जनतेला हे फायद्याच होतो. आता काही लोक बोलतात की तोटा होतो, काही लोक बोलतात की हे होतात, काही लोक बोलतात की कॅन्सर होतो, हे होतो, दमा होतो. तर मी या प्रश्नांना खोडतो. काही नाही, ह्या सगळ्या वाऱ्यावरच्या वराती आहेत. आमचा जिथला माणूस गेल्या एक वर्ष सोडला, मागच्या 3 वर्षापर्यंत 24 तास हा कंपनीत असायचा. मी नाव घेणार नाही कोणाचं, आम्ही पण असतो. 24 तास कंपनी असणारा मातला ना कॅन्सर, ना दमा, ना अस्थमा, काय झाला नाही. हे सगळे खोटे बातम्या पसरवतात. कंपनीमुळे काही नुकसान होत नाही. मग मला सांगा, त्या माणसाला कॅन्सर झाला का नाही? त्या माणसाला दमा झाला का नाही? आम्हाला का नाही झाला? तुळशी असतो, अनिल शेठ असतात, मनोहर कोळी बी काही वेळा कंपनीमध्ये असतात, मी स्वतः असतो. पण हे सगळ्या खोट्या वावया आहेत. ठीक आहे, काही गोष्टी मान्य करायला पाहिजे. आता कॅन्सर हा विषय हा कंपनीच्यामुळे होत नाही. कॅन्सर हा विषय तंबाखू, गुटखा आणि महिलांसाठी काय विषय ते आहेत त्या विषयावर होतं. कंपनीमुळे असा कुठलाही प्रूफ द्या की कंपनीमुळे कॅन्सर होतो, त्या कंपनीमुळे आम्हाला दम लागतो, त्या कंपनीमुळे आम्हाला काही हे होतो, हे सगळ्या खोट्या बातम्या आहेत. आमचा शेतकरी संघटनेचा अध्यक्ष निलेश म्हात्रे, आता कोण तो भोरी काय भोर अध्यक्ष हा कुठला झाला? हे सगळे डुप्लिकेट अध्यक्ष आहेत. अध्यक्ष कंपनीसोबत आहे निलेश म्हात्रे, हा MIDC शेतकरी संघटनेचा अध्यक्ष तो आहे. कंपनीबद्दल हे लोकांमध्ये थोडा संभ्रम निर्माण करतात. प्रदूषण मंडळाचा काम होता ती मराठीत द्यायचा, इंग्लिश द्यायचा, कंपनीचा काय संबंध होता? आणि ते कंपनीने प्रदूषण मंडळाने ते दिलेले आहेत, मराठीत पण दिलेले आहेत, इंग्लिशमध्ये दिले आहेत. जागा कोण निवडायचं काम आहे? प्रदूषण महामंडळाचं काम आहे, ते त्यांनी निवडली, त्यांना योग्य वाटलं, त्यांचा निर्णय, सरकारचा निर्णय आहे. मराठीत पण दिला आहे. आता काही नसताना हे हाताच्या बोटावर मोजणारे लोक आहेत जे विरोध करतात. हे विरोध करताना मी 1 2 3 4 लोकांचा, आता वैशाली पाटील पण यामध्ये उडी मारली, उल्का महाजननी उडी मारली, जांभळे साहेब आहेत, नंदा म्हात्रे आहेत. मी प्रश्न करतो की काँग्रेसचं सरकार असताना नंदा म्हात्रे काँग्रेसमध्ये होती, मग परवानगी दिली कोणी प्रकल्पाला? प्रकल्पाला परवानगी दिली कोणी? काँग्रेसने दिली ना. मग कशाला आता बोंबा मारतो? संजय जांभळेला फेज 2 मध्ये यांनी सपोर्ट केलेला, मग आता कशाला बोंबा मारतो? लोकांना चुकीचं संगम लागतो. उल्का महाजन, ठीक आहे, तुम्ही सत्याग्रह करा करा, आम्ही करण्याबद्दल नाही, बरं कुठे आता वैशाली पाटील आदिवासी समाजातील येतात. आता ही वैशाली पाटील ही आदिवासी समाजासोबत राहायला पाहिजे ना. इथल्या आमच्या या प्रकल्पग्रस्तामध्ये आदिवासी वाडी 10 आहेत. या आदिवासी 10 आदिवासी वाडी त्या कंपनीच्या उपजीच्या याच्यामध्ये जगतात, पण चोरी करून नाही, मातीतला भंगार काढतात, ते आणून विकतात, त्यांचं उपयोग चांगले लोक गाड्या घोड्या TV बीव्ही सगळं मोबाईल फ्रीज बीज घेऊन आमचा आदिवासी समाज, त्याबद्दल धनाजी नाईक बोलणारच आहे, हे करतात. मग वैशाली पाटीलला इथे येऊन आदिवासींना काय तुम्ही या, तुम्ही त्यांच्याबद्दल काही बोला ना. मी आता एक समज एक उल्का माझ्या विषय सोडला. आता हे करत असताना आम्ही कंपनीच्या सोबत आहोत आणि आम्ही कंपनीच्या पाठीवर आहोत आणि आमचा संपूर्ण पाठिंबा आहे. अनेक विषय आहेत, बोलायचं नाही, काही गोष्टी आम्ही पब्लिक हिअरिंगच्या वेळी बोलू. म्हणून पत्रकार बंधू आणि आमचे कार्यकर्ते, आम्ही सगळे ग्रामस्थांनी निर्णय घेतला आहे की आम्ही कंपनीच्या सोबत असणार आहोत. चारही सरपंच, यामध्ये कुठलाही दुमत नाही. आम्हाला कंपनी पाहिजे, ज्यांना कंपनीला विरोध करायचा ते विरोध करणार, आम्हाला कंपनी आमची बाजू आम्ही मांडणार, इथे कुठं असं काय नाही. आणि मी सगळ्यांना एक प्रश्न विचारतो, मग जे विरोध करतात जे विरोध करतात त्याने अशी कुठली कंपनी आणून दाखवावा की प्रदूषण विरहित कंपनी आणून दाखवावा, आम्ही त्यांच्यासोबत राहू. तुम्हाला MIDC नको, तुम्हाला कंपनी नको, तुम्हाला नको, मग काय पाहिजे हे तरी सांगा. मग तुम्ही एखादी कंपनी आणा, ते प्रदूषण विरहित कंपनी आणा, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. MIDC सारखा प्रकल्प येतो, आता विकास काय, आता डेव्हलपमेंट चाललाय काय, मेक इन इंडिया विकास आणा, ठीक आहे. काही गोष्टी आपण कंपनीला पण सांगू की तुमच्यामुळे तुमच्या या 4-5 गोष्टी आहेत त्या सुधारा, त्याच्यावर आपण लक्ष घाला. नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे. दुसरी गोष्ट, हा कोक प्लॅन्टशी संबंधित हा प्लॅन्ट नाही. हे लोकांमध्ये संभ्रम करतात की हे होईल, कोक प्लॅन्ट हा होता तो झाला, आता जो प्लॅन्ट आहे त्याच्या 5 लाखाच्या बदली 10 लाखावरती जाणार आहेत. मग याच्यामध्ये कॉईल उत्पादन आणि स्टीलचा बारबेल उत्पादन, त्याच्यात ऑक्सिजन प्लॅन आहेत, असे अनेक प्लॅन आहेत. ह्याच्यामध्ये कुठलाही प्रदूषण होणारा असा विषय नाही. हे लोकांना संभ्रमित करतात. त्यांनी बोलते आम्हाला इंग्लिश वाचत नाही, मराठीमध्ये दिलं आहे, पण तुम्ही लोकांशी खरं बोला ना. आता एक गडप ग्रामस्थांनी निर्णय घेतलाय की आम्ही त्यांच्यासोबत राहू, योग्य निर्णय, कारण त्यांनी 350-400 एकर जमीन दिली, त्यांच्या 650 नोकऱ्या कोण देणार? तुम्ही देणार? वावेमध्ये आमच्याकडे प्लॅन आला तर आमची 300 एकर जमीन आहे, आम्हाला 300 नोकऱ्या भेटतील, आम्हाला संबंधित कंपनीचा बेनिफिट भेटेल, ते पैसे घ्या आणि तुम्ही दुसऱ्या ठिकाणी काही यूज करा. अशा काही गोष्टी आहेत. ह्या लोक संग्रामात चुकीचे लोक आणि हातावर बोटावर मोजणारीच लोक आहेत. मी बऱ्याच दिवस 10-15 दिवस हे क्लिप त्यांचे आंदोलन बघतो. ठराविक लोक आहेत, कुठला ग्रामस्थ कुठलाही ग्रामस्थांचा, ते बोलतात ग्रामस्थांचा विरोध, हे समाचार माध्यमामधून हे खोटं बोलतात. फर्स्ट विरोध होता तेव्हा काँग्रेस सरकार होता, तेव्हा आमचीच माणसं होतो, आम्ही पण काँग्रेसमध्ये होते. हेच काँग्रेसचे लोक जे ओरडतात, मी नाव घेऊन तो, मला काय कोणाची दर नाही, नाव घेतो. मग त्यांना सांगा हा प्रकल्प आणलात कशाला, तेव्हा मंजुरी दिली का? तर फेज 2ला माजी सभापती होते, आहेत ना, आम्ही होतो, आहेत ना. काही त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी त्यांनी काही काही केला, आता त्यांचा वैयक्तिक स्वार्थ आहे म्हणून ते लोक कंपनीच्या विरुद्ध बोलतात. मग मला सांगा ना, मी तुम्हाला सांगतो ना की मी पण कंपनीमध्ये असतो, एक वर्ष कंपनीमध्ये नसल्यामुळे त्याच्या अगोदर होतं ना. मग सांगा मला दमा झाला काय, कॅन्सर झाला काय, काय झालंय ते तर प्रूफ करा. खोटं कशाला लोकांशी कळता. आणि आहे ना हॉस्पिटल, कंपनी उभारले हॉस्पिटल, त्यासाठी आम्ही त्या त्या जनसुनावणीमध्ये आम्ही कंपनीला पण काही गोष्टी तिथे सांगू, शासनाला सांगू की आम्हाला कंपनी पण पाहिजे आणि कंपनीकडनं हे पण पाहिजे. या गोष्टी मी 22 तारखेला बोलणार आहे. सगळ्याच गोष्टी आपण ओपन करायच्यात नाही. असो, आलेल्या सर्व पत्रकारांचं मी स्वागत करतो.